शाहागड येथे एकोणतीस ऑगस्ट मंगळवार रोजी सकाळी दहा वाजता संत एकनाथ चौक, पैठण फाटा येथे मराठा आरक्षणासाठी सरकारचे लक्ष केंद्रित करून आरक्षण मिळवण्यासाठी लाखोंचा जनसमुदाय आंदोलनात सहभागी होणार आहे. यापूर्वीही अनेक गावे असे आहेत की तेथे मराठा आरक्षणासाठी उपोषणाचा मार्ग अवलंबला होता. त्यामध्ये साष्ट पिंपळगाव, गोरीगंधारी, भांबेरी, वडीकाळ्या या गावातील लहान मुलापासून महिला, तरुण तसेच वयोवृद्धांनी उपोषण करून आंदोलन केले. परंतु प्रत्येक वेळी शासन मात्र नुसते आश्वासन देत आहे. त्यामुळे ह्यावेळी गेवराई, अंबड, घनसावंगी हे तालुके पूर्णतः सहभागी होऊन मोठ्या प्रमाणावर आंदोलन करणार आहेत. त्यासाठी तरुण व ज्येष्ठ नागरिक समाजबांधवापर्यंत गावागावात फिरून आंदोलन यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत आहेत व त्यांना तसा प्रतिसादही मिळत आहे. ह्यावेळी आंदोलनाची विशेषता ही आहे की या आंदोलना आंदोलनामध्ये ट्रॅक्टर, जीप, बैलगाडी, मोटरसायकल व क्वालिफाईड गाड्या ह्या सर्वांनी लोक या आंदोलनात येणार आहेत आणि आंदोलन यशस्वी करण्याचा प्रयत्न करणार आहेत, असं आंदोलन समितीकडून समजले आहे. मी विठ्ठल खोजे, सकारात्मक P C news channel, Jalna.